नमस्कार, मी आता रविवारची शांतता आणि सोमवारची धावपळ दाखवणार आहे. त्यातच आपण एक भाजी बघूया. त्याआधी ना माझं किचन बघूया. माझं किचन जवळजवळ सगळ्यांना आवडतं म्हणून मुद्दाम दाखवते. एवढं काही खास नाही आहे, पण सगळ्यांना आवडतं, मलाही खूप आवडतं. तेव्हा मी माझं किचन दाखवते. किचन बघा, सगळे झोपलेले आहेत तिकडे तिकडे. मी एकटीच किचनमध्ये आली आहे. तुम्हाला किचन दाखवते. काही खास नाही आहे. इकडे चहा करतोय, तिकडे दूध तापते. आता ते फ्रेश होत आहेत. मी आम्ही दोघं चहा घेऊ, नंतर नाश्त्याची तयारी. आज काही जास्त खास नाश्ता नाही आहे, कारण मुलगा बाहेर गेला आहे, आम्हीच आहोत. सुनबाई आहे, नातू आहेत. हा किचन. आता हळूहळू आवाज येतोय उठण्याचा. आता आमचं किचन चालू होईल.
पाव आणि ऑमलेट खाणार ना मग?
हे आता अंड पाव त्याची तयारी चालू आहे. थोडे ऑमलेट केले, पाव गरम केलेत. इकडे चहा हो झालेलाच आहे, गरम होतोय. सोमवारी सकाळ दुधी कापून ठेवलेलं आहे. आपल्याला मलाई दुधी बनवायचं आहे. हा मसाला, कांदा, थोडंसं खोबरं, काजू, मिरची, आलं लसूण आणि काही जास्त भाजायचं नाही, हलका तुपावर भाजायचं. आता काय होतं, दुधी म्हटलं की लग जमत नाही मुलांना, नाही आवडत खायला. मग काय आज दुधी असा शब्द, म्हणून मग जरा काहीतरी वेगळं करायचं. आता मी बघा हे कढई, ही कढई ही भाजलेली, तुम्ही म्हणाल ही कढई, तर नेहमी मी अशी मोठी लहान माझ्याकडे कढई आहे. पूर्वी अशाच भांड्यांमध्ये जेवणं बनवायची आणि हीच भांडी चांगली असतात ते नॉनस्टिकपेक्षा. आता हा मसाला मी दाखवला, एक लवंग दाखवली, एक एक चक्रफुलाचं तुकडा आहे आणि द चार काळी मिरी एवढंच आहे, ते घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आता तोपामध्ये तूप घातले, थोडं तेल घालायचं.
तेल थोडं ह्यावेळेला जास्त घालायचं. तूप जास्त घातलं तर तूप जास्त घालायचं, तेल कमी घालायचं. जसं आवडेल तसं तेल तूप एकत्र घ्यायचं. आता केलेला मसाला होता तो बारीक करून टाकला. आता तिखट टाकलं. आता गरम मसाला आणि आता हा मसाला सगळा तेलात फ्राय करायचा छान. तेलात फ्राय झाला आपला मसाला. आता त्याच्यात दोन मीठ घालायचं. मीठ घातलं, थोडं मिक्स केलं. थोडी साखर मिक्स केलं. चण्याची डाळ आणि दुधी घातला. आत्ता याच्यात खरं हे मलाई घ्यायची, ती फेटायची. त्यामध्ये किचन किंग मसाला घ्यायचा एक चमचा. त्यात घ्या, वरून टाका, हरकत नाही. आणि ती मलाई आणि ते किचन किंग मसाला वरती घालायचा. आपलं मिक्सरमधलं सगळं पाणी घालायचं. पाणी घातलं, आता व्यवस्थित मिक्स करायचं. असं वाफ येते सगळी कॅमेऱ्यावरती, फोनवर. आता बघा तिकडे डाळ होते, तिकडे सुनबाईच्या चपात्या होत आहेत. आत्ता थोडंसं वरती थोडंसं वरती बटर घालायचं. कोथिंबीर घातली, मलाई दुधी एकदा करून बघा. नमस्कार.